तुमची एवढी हिंमत वाढली, मी ॲक्शन घेईना? ही धमकी आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांची. पण कुणा कामचुकार अधिकाऱ्याला नव्हे तर अजितदादांनी ही धमकीची भाषा एका नियमानं चालणाऱ्या महिला IPS अधिकाऱ्याशी बोलताना वापरली आहे. या सगळ्या प्रकाराचा एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. अजितदादांनी खरंच या महिला IPS अधिकाऱ्याला धमकावलं का? त्यामागचं कारण काय आणि व्हायरल होणारा हा व्हिडिओ नेमका कोणता आहे? सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. karmala च्या महिला IPS अधिकारी anjali krishna यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोनवरून ओळखताच आलं नाही आणि त्यानंतर संतापलेल्या अजित पवारांनी anjali krishna यांना खडे बोल सुनावत थेट video call केला. video call येताच anjali krishna बांधावरच बसल्या. माढ्याच्या कुर्डू गावात कारवाईसाठी anjali krishna आल्या असताना हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. ajit pawar आणि anjali krishna यांचा हा कॉल प्रचंड व्हायरल झालाय. यामध्ये संतापलेले अजितदादा कृष्णा यांना थेट कारवाईची धमकी देताना दिसतायत. थेट पाहूयात की या व्हिडिओमध्ये नेमकं अजितदादा आणि कृष्णा यांच्यात काय काय बोलणं झालंय.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर.
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 944
एक 944.
726.
हाँ, 726.
7758 सर. सर, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
जरा जरा. नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
944, सुनो सुनो सुनो.
हाँ, yes sir, yes sir.
9447267758.
Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ.
मैं दे रहा हूँ.
नाही, तुम्ही घेतला ना, मग करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा.
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हाँ.
नहीं तो अरे वही किया है, मैंने कुछ नहीं कर रही है इसमें, तो मेरा इतना ही है कि
का रे?
को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन ajit pawar का फोन आया.
माढ्याच्या कुर्डू गावात रस्त्यासाठी मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार आल्यानुसार karmala च्या महिला IPS अधिकारी anjali krishna या घटनास्थळी दाखल झाल्या. मुरुम उचलण्याच्या मुद्द्यावरून कुर्डू गावातील नागरिक आणि anjali krishna यांच्यामध्ये शाब्दिक जुगलबंदी झाली. त्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबा जगताप या कार्यकर्त्यानं थेट उपमुख्यमंत्री ajit pawar यांना फोन लावला आणि anjali krishna यांच्या हातात दिला. मात्र त्यांना ajit pawar आणि त्यांचा आवाज ओळखताच आला नाही. तर तिकडून ajit pawar दोनदा सांगताना दिसले की मी उपमुख्यमंत्री ajit pawar बोलतोय आणि ही कारवाई तातडीनं बंद करा, हा माझा आदेश आहे. त्यावर कृष्णा म्हणतात की तुम्ही माझ्या फोनवर फोन करा, मी तुमच्यावर विश्वास कसा काय ठेवू? त्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar संतापले आणि मग ते म्हणाले की मी तुमच्यावर ऍक्शन घेणार आहे, तुमची इतकी हिंमत कशी काय झाली, चेहरा तरी ओळखाल ना. आणि रागामध्ये हे सगळं बोलून अजित पवारांनी या महिला IPS अधिकाऱ्याला थेट video call केला. अजितदादा यांच्या या रुद्रावताराचा आणि त्यांच्या या महिला अधिकाऱ्यासोबत झालेल्या संपूर्ण संभाषणाचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झालाय आणि आता तो चर्चेचा विषय ठरतोय. अजितदादा यांनी या महिला IPS अधिकाऱ्याला अशी धमकी कशी दिली असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. या सगळ्या व्हिडिओवर आणि अजितदादा आणि या IPS अधिकाऱ्यातील झालेल्या संभाषणावर तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील आम्हाला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.